प्रवृत्ती च निवृत्ती च जना न विदुरासुरा. न शौचं नापि चाचारो न सत्यं तेषु विद्यते. पुण्यालागी प्रवृत्ती का पापाविषयी निवृत्ती या जाणणे याची राती तयाचे मन. निगणेया आणि प्रवेशा चित्त नेदुते आवेशा कोश किटू जैसा जाचिन्नला पैगा. का दिधले मागुती येईल की न ये हे पुढील न पाहता दे भांडवल मूर्ख चोरा. तैसिया प्रवृत्ती निवृत्ती दोन्ही नेनिजती आसुरी जनी आणि शौच ते स्वप्नी देखिती ना ते. काळीमा सांडिला कोळसा वरी चोखी होईल वायसा राक्षसी मासा विटो शके. परी आसुरा प्राणिया शौच नाही धनंजया पवित्रत्व जेवी भांडिया मधाचिया. वाढविती विधीची आस का पाहती वडिलांची वास आचाराची भाष निनती ते. जैसे चरणी शेळीचे का धावणे वारियाचे जाळणे आगीचे भलते होते. तैसे पुढा सुनी स्वैर आचरती ते गासुर सत्तेसी कीरवैर सदाची तया. जरी नांगिया आपुलिया विंचू करी गुदगुलिया परिसाचा बोली बोलिया बोलती ते. अपानाचे तोंडे जरी सुगंध येणे घडे तरी सत्य तया जोडे असुरांते. ऐसे ते न करीती काही आगींची उखटे पाही. आता बोलते ते नवाई सांगिजेल एरवी करेच्या ठाई चांग ते तयासी कैचे नीटांग तैसा असुरांचा प्रसंग. श्री ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 16.